हॅलो मित्रांनो, यांना जवळजवळ क्लास जॉईन करून सात आठ दिवस झाले. तर आज आपण यांच्याकडनं स्पीड ब्रेकरची प्रॅक्टिस करून घेणार आहोत. स्पीड ब्रेकरवरती गाडी कशा प्रकारे कंट्रोल करतात आणि कुठल्या गिअरला स्पीड ब्रेकर पास करतात. बघा मित्रांनो, समोर आपल्याला स्पीड ब्रेकर दिसतोय. तर तो स्पीड ब्रेकर कसा पास करायचा या ठिकाणी आपण यांच्याकडनं आज प्रॅक्टिस करून घेणार आहोत. चला तर स्टार्ट करा. तर मित्रांनो, आपले फर्स्ट गिअरला गाडी जवळ जागेवर उठले. त्याच्यानंतर आपण थोडा स्पीड घेऊन स्पीड घेऊन दुसरा गिअर घेऊ. दुसरा गिअर घेतला तर थोडासा पुन्हा अजून थोडासा स्पीड घेऊ. त्याच्यानंतर तिसऱ्या तिसऱ्या गिअरचा स्पीड घेऊ, कारण थर्टीच्या चाळीसच्या स्पीडला आपली गाडी रेनला चालली आहे. आता ब्रेकर आपला जवळ आलं तर आपण सुरुवातीला पहिले ब्रेक लावू. पहिले ब्रेक लावा सुरुवातीला. आता सोबत क्लच दाबा आणि दोन नंबरच्या गिअरला या. बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी दोन नंबरचा गिअर घेतला. आता या ठिकाणी अर्धा क्लच अर्धा क्लच आणि थोडासा एक्सिलेटर घेऊन त्या ठिकाणी आपण गाडी कव्हर केली. आता परत वळण आलं आहे म्हणून आपण स्पीड घेऊ नये, पूर्ण गाडी डाऊन द्यायची आपल्याला. त्याच्यानंतर पुन्हा बघा मित्रांनो, पुन्हा एक स्पीड ब्रेकर आलं तर आहे तसा स्पीड आपण फक्त रेस एक्सिलेटर कमी करू आणि एक हलकासा ब्रेक लावू. या ठिकाणी बघा, हलकासा ब्रेक लावला आपण आणि क्लच पण शंभर टक्के घेतला. आता पा मागचा टायर चालण्याच्या अगोदरच आपल्याला क्लच सोडायचा आणि एक्सिलेटर घ्यायचा आहे. आता थोडासा स्पीड वाढवायचा आपल्याला, परत तिसरा गिअर घ्यायचा आहे. हे बघा, आता आपण तीस चाळीसच्या स्पीडला आलो म्हणून आपण तिसरा गिअर मॅच केला आहे. आता आपण स्पीडला जवळजवळ पन्नासच्या स्पीडला घेऊ आणि चा चौथा गिअर मॅच करू. हां, घ्या चौथा गिअर घ्या. हे बघा मित्रांनो, आपल्या गाडी चौथ्या गिअरला जवळजवळ चालली आहेत. तर या ठिकाणी आता जवळजवळ पन्नास साठच्या जवळजवळ स्पीड पोहोचला आहे. ठीक आहे, जर तुम्ही आता पन्नास साठच्या स्पीडला जरी असेल आणि अचानक जर समोर ब्रेकर आला तर तुम्हाला सरळ सरळ ब्रेक मारायचा आहे. अगोदर ब्रेक मारायचा आहे, कारण तुमच्या गाडीला फुल स्पीड आहे. पाचवा गिअर घ्या. मित्रांनो, पाचवा गिअर घेतला आणि आता आपण थोडीशी गाडी आपण जरासं जवळजवळ साठच्या स्पीडला पळवत आहोत. आणि अचानक सर पुढे ब्रेकर जर आला, कुठल्याही वस्तू वस्तू कुठलीही गाडी आली वगैरे काही आलं तर आपल्याला सरळ सरळ पहिले गाडीचा पहिले ब्रेक घ्यायचा आहे. बघा मित्रांनो, समोर एक गाडी जॉईंट होते आणि मला तरी वाटतं समोर एक ब्रेकर पण दिसतोय. तर आपण पहिले काय केला, पहिले आपण गाडीचा पहिले ब्रेक घेतला आहे. सोबत आता गाडी कंट्रोल झाल्याच्या नंतर आपल्याला क्लच दाबला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आता पाचवरून डायरेक्ट सेकंडला आलो. आता या ठिकाणी ब्रेकर आपला हळूहळू या ठिकाणी क्रॉस झाला. आता ब्रेकर पास झाल्यानंतर परत स्पीड घ्यायचा आहे गाडीला, परत तीच प्रोसिजर करायची, परत तिसरा गिअर घ्यायचा आहे. आता गाडीला हळूहळू स्पीड येतोय. समोर गाडी असल्यामुळे आपण थोडं हळू चालू. हे बघा मित्रांनो, समोर पुन्हा एक ब्रेकर आला आहे. तर आपण आपण थोडं आपला आपल्या गाडीला कंट्रोल करू. पहिले क्लच आणि सोबत ब्रेक घेऊ, कारण आपला स्पीड खूप कमी आहे. अगोदर आपण क्लच दाबला आणि नंतर ब्रेक दाबला आणि सेकंड गिअरला या ठिकाणी पुन्हा गाडी घेतली आहे. तर आता ब्रेकर पास होईपर्यंत आपण थोडं प्रतीक्षा करूया.
आता हळूच करून क्लच सोडायचा आहे आणि हलकाच ॲक्सिलेटर द्यायचा आहे, कारण वळण आहे पुढं, जास्त जरा ॲक्सिलेटर देऊ नये. वळणामध्ये काय असतं, <clears throat> distance कमी असतो वळणात वळत वळत असताना. पुन्हा ब्रेकर आला तर आपण रेस देऊ नये, त्याच पोझिशनला आपण या ठिकाणी पास केला आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण ब्रेकरची प्रॅक्टिस करून घेतली. तर अशा प्रकारे तुम्हाला आपण वारंवार ब्रेकरची प्रॅक्टिस करायची आहे. मित्रांनो, माझा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन करा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओ बनवल मी तुम तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो, सपोर्ट करा.